ना ट्रेंडिंग साड्या किती भारी आल्यात बघा ना. हे तर किती मस्त आहे.
हो हम्म, दिसते ना.
मला घ्यायची आहो.
घेऊ ना, घेऊ घेऊ.
घेऊ नाही, मला आज घ्यायची म्हणून दाखवते तुम्हाला मी.
आज घ्यायची?
हो.
नाही नाही,
साड्या नाही मला घालायला.
साड्या नाही घालायला?
नाही नाही, साड्या नाही. तेच ते साड्या कसं काय घालू मी, सांगा बरं.
साड्या नाहीत घालायला?
नाही.
काय बोलती?
नाही हो.
खरंच साड्या नाही घरात? बापरे. ऐक ना, हे ट्रेंडिंग पेंडिंगच्या भानगडीत पडू नको. काही गरज नाही भारती. कपाटात किती साड्या आहेत, अख्खं कपाट तुझ्याच साड्यांनी भरलंय, त्या ड्रेसनी साड्यांनी.
तेच तेच.
तेच तेच म्हणजे म्हणजे ते फेकून द्यायच्या का साड्या? हा, एक तर आम आम आम्हाला तर ते कपाटामध्ये थोडीसुद्धा जागा नाही. ते दोन्ही कप्पे आहेत ना खालचे, ते सुद्धा आमच्यासाठी एवढी एवढीशे कप्पे आहेत आणि बाकी पूर्ण कपाटभर तुमच्याच साड्या आहेत. गोडीच सांगतो, काही गरज नाही ट्रेंडिंग बिंडिंग साड्या घ्यायची. तुला आधीच सांगितलं. तू आहे ना या सोशल मीडियाच्या नाद नको लागू. तिथं त्या बाया कोणत्या साड्या तुम्हाला दाखवतात, तुम्हाला फसवतात त्या बाया. ही साडी घ्या, ती साडी घ्या. हा मी म्हणतो का नाही कधी बोललो का? वर्षभरात जेवढे काही सण येतात घ्या. एखाद्या दिवस वाटलं चला नाही ना, सण नसला तर एखाद्या दिवस मी घेतोच ना साडी, मी कधी नाही म्हणतो का? पण सारखं सारखं ट्रेंडिंग आलं म्हणजे घ्यायची घ्यायची, काय चालवलंय? नाही घ्यायची साडी बिडी. एक तर तू तर मागच्या वेळेस तसंच झालं. हां, तुझी शेजारची बाई आली, नाही नाही तिने ती साडी घेतली, तिने ती साडी घेतली, माझ्या बहिणीने पण ही साडी घेतली, मला तीच पाहिजे. अरे काय चाललंय हे? मला आवडणार नाही. सारखं सारखं मी सांगण्यात प म्हणजे काय होतं, आमच्या पुरुषांना आहे ना, तुम्ही असं हळवं नका समजू रे. तुम्ही जरा स्त्रियांनी काही गोष्टींचा जरा भान ठेवा. हे काय तेच तीच साडी घालणार नाही म्हणजे आता काय चाललंय हे? नवीनच आहे म्हणजे एकदा दोनदा घातली तुम्ही घालीतच नाही ती साडी, तशीच पडून राहते. मी म्हटलं अगं भारती ती साडी घालते, नाही नाही मी नाही घालणार.
अहो पण.
अहो पण बिन बिन नाही. एक तर तुम्ही त्या महिनाभरात साड्या कमी गाऊनच जास्त घालता, बरोबर आहे ना? गाऊनच घालते तू महिन्यातून, तू पंचवीस वीस पंचवीस दिवस गाऊनवरच असती आणि मला म्हणते साड्या नाही साड्या नाही. आणि त्या साड्या कोणी घालायच्या? देऊ काय आता एखाद्या बाईला ज्याला गरज आहे साड्यांची, तिलाच द्यावं लागते मला. त्यांनी कसं करायचं बिचाऱ्यांनी? त्याच त्याच साड्यांनी नाही घालणार, नवीनच आणले. गाऊन घाला फक्त तुम्ही गाऊन. आणि त्या गाऊनला आता पदर शिवून घेतो आता मी. गाऊन प्लस साडी, मी साडी घ्यायची गरज नाही, गाऊन साडी.